स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत Kolhapur शहरातील हॉटेल आणि कॅटरिंग व्यावसायिकांची कार्यशाळा झाली. प्रत्येक हॉटेलमधील कचऱ्याचं योग्य प्रकारे संकलन करावं, ओला आणि सुका कचरा वर्गीकरण करूनच घंटागाडीत द्यावा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नये, ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती आणि बायोगॅस प्रकल्प सुरू करावा, अशा सूचना अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी दिल्या.
Kolhapur शहरातील हॉटेल आणि कॅटरिंग व्यावसायिकांची महापालिकेच्या वतीनं कार्यशाळा झाली. अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यशाळेमध्ये 238 हॉटेल व्यावसायिक सहभागी झाले होते. स्वच्छ आणि हरित Kolhapur चं उद्दिष्ट गाठण्यासाठी हॉटेल आणि कॅटरिंग व्यावसायिकांनी महापालिकेला सहकार्य करावं, असं आवाहन राहुल रोकडे यांनी केलंय. हॉटेलमध्ये निर्माण होणारा कचरा विलगीकरण करूनच महापालिकेच्या घंटागाडीकडे द्यावा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नये, ओल्या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लावावी, हॉटेलमधील कचरा उघड्यावर टाकला जाणार नाही याची काळजी घ्यावी, असं अतिरिक्त आयुक्त रोकडे यांनी सांगितलं. Kolhapur शहराचं पर्यावरण जपण्यासाठी घनकचऱ्याचं व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन आणि हवा प्रदूषण कमी करण्यासाठी आराखडा तयार करावा, हॉटेलमधील सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करावा, असं उदय गायकवाड यांनी नमूद केलं. हॉटेलमधील सांडपाण्याचं नियोजन करण्यासाठी ग्रीन बायो डायजेस्टर बसवणं महत्त्वाचं असल्याचं डॉक्टर गिरीश कुलकर्णी यांनी सांगितलं. दरम्यान हॉटेल चालक Kolhapur शहराच्या प्रगतीमधील जबाबदार घटक आहेत, त्यामुळे महापालिकेच्या उपक्रमामध्ये सर्व हॉटेल चालक सहभागी असतील, असं हॉटेल व्यावसायिक संघटनेचे अध्यक्ष उज्ज्वल नागेशकर यांनी सांगितलं. या कार्यशाळेला हेमंत काशीद, मेघराज चडचणकर, सचिन शानबाग, सिद्धार्थ लाटकर, विवेक शिंदे, योगेश सावंत यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते.